नमस्कार, सर्व पत्रकार बंधूंचं आजच्या पत्रकार परिषदेत प्रथमतः स्वागत करतो. Satara जिल्ह्यातील जलसंपदा विभागाचा जो कारभार आहे त्या कारभारामध्ये गेल्या 2 महिन्यामध्ये माहितीच्या अधिकारात पुणे, सातारा, मुंबई आणि कॉर्पोरेट ऑफिस म्हणजे जे कंपनी ॲक्टखाली नोंदणी होतात अशा कार्यालयामध्ये माहिती अधिकाराचे अर्ज देऊन माहिती घेतली असता श्री अमोल पंडितराव निकम, कार्यकारी अभियंता, जिहे कठापूर उपसा सिंचन विभाग, कृष्णानगर हे गेले 15 वर्षे या पुणे डिव्हिजनमध्ये काम करतात आणि सातारा जिल्ह्यात साधारणतः 6 वर्ष झाली एकाच पदावर एकाच हुद्द्यावर हे कार्यरत आहेत. आणि हे कार्यरत असताना त्यांच्या कार्यकालात जेवढी टेंडर दिली गेलेली आहेत जिहे कठापूर उपसा सिंचन विभागातली ती एकूण 750 कोटीपेक्षा जास्त टेंडर दिलेले आहेत. आणि ती जे टेंडर दिले गेलेले आहेत ते अशा व्यक्तींना दिले गेलेले आहेत की त्यांचा संबंध त्यांच्या पत्नी स्वप्नाली अमोल निकम यांच्याशी निगडीत आहे. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे 15 वर्षापासून कंत्राटदारांना हाताशी धरून काम करणारा अधिकारी म्हणून यांची ओळख आहे. तुम्हा सर्वांना परिचित असतीलच ते संबंधित अधिकारी. त्यांचा कामकाजाची जी पद्धत आहे त्यामध्ये SV Jadhav नावाची सांगली मिरजची एक कंपनी आहे, तर त्या कंपनीला त्यांनी आतापर्यंत एक 2 कोटी 40 लाख, दुसरं 49 54 कोटीचं एक टेंडर दिलेलं आहे आणि त्याचबरोबर ते 136 कोटी 84 लाखाचं एक टेंडर दिलेलं आहे. सगळे टेंडरची आकडेवारी प्रेस नोटमध्ये दिलेली आहे आणि बातमीमध्ये सुद्धा देतोय. तर हे टेंडर जे शशांक SV Jadhav यांना दिलेले आहे, त्यांचा मुलगा जो आहे शशांक जाधव, तर त्याच्याबरोबर ती त्यांचा मुलगा शुभम जाधव आहे, तर त्याचा आणि स्वप्नाली अमोल निकम यांची एक company Vishwaraj Buildcon LLP company, ती कंपनी ॲक्टनुसार पुणे सिंहगड रोड या ठिकाणी रजिस्टर आहेत आणि दोघं या कंपनीचे मालक आहेत. म्हणजे SV Jadhav contractor private limited आणि SVJ या दोन्ही कंपन्या ज्या मालकाच्या आहेत त्यांच्या मुलाबरोबर यांच्या पत्नीचे भागीदारी संबंध आहेत. त्यामुळे आर्थिक देवघेव करण्यासंदर्भात ही कंपनी कार्य स्थापन केल्याचं आम्हाला पहिल्यांदा दिसून आलेलं आहे. दुसरी व्यक्ती आहे आदित्य साहेबराव भोसले, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा. यांना 10 लाख रुपये रक्कम जी आहे त्याच्या आतली जी टेंडर आहेत ती टेंडर सर्व या आदित्य भोसले यांच्या नावावरती आहेत. ही गेल्या 5 वर्षाची माहिती मिळाली, त्या माहितीच्या अधिकाराखाली हीच टेंडर याच व्यक्तीला जास्तीत जास्त दिलेली आहे. ती साधारणतः 20 ते 25 कोटीच्या घरात आहे. आणि या आदित्य भोसले आणि नितीन रामचंद्र शिंदे पाटील आणि दत्तात्रय रामचंद्र शिंदे पाटील हे तिघे PMB infrastructure company ॲक्टनुसार मावळ पुणे या पत्त्यावर रजिस्टर आहेत. आणि या कंपनीमध्ये PMBचे डायरेक्टर आहेत शिंदे पाटील यांची मुलगी जी आहे श्रेया सतीश शिंदे पाटील त्या आणि स्वप्नाली अमोल निकम या दुसरी जी कंपनी आहे भूविकास इन्फ्रास्ट्रक्चर LLP आणि दुसरी एक कंपनी आहे PMB infra, या दोन्ही कंपनीत हे भागीदार आहेत. म्हणजे ज्या लोकांना ही कामं दिली जातात त्यांचे पैशाची देवघेव करण्यासाठी या कंपन्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. तिसरा विषय आहे धाराशिव जिल्ह्यातील जलसंपदा अधिकारी आहेत, जलसंपदा विभागाचे जे अधीक्षक अभियंता आहेत विजय थोरात, त्यांच्या पत्नी सारिका विजय थोरात त्या आणि अमोल निकम यांच्या पत्नी स्वप्नाली निकम या भूविकास इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीमध्ये भागीदार आहेत. दोघांचाही DIN number जर तपासला तर सारिका विजय थोरात यांचा 159 आहे आणि अमोल निकम स्वप्नाली निकम यांचा 158 असा आहे. आणि या दोघेही विजय थोरात आणि अमोल निकम हे दोघेही मित्र नातेवाईक जवळचे आहेत आणि दोघांच्या पत्नी या कंपनीमध्ये भागीदार आहेत. या संदर्भामध्ये सगळी माहिती घेऊन या सर्व कंपन्यांचे आर्थिक हितसंबंध घोटाळे तपासले जावेत. जे जे निविदा दिलेल्या आहेत, वर्क ऑर्डर दिलेल्या आहेत, त्या सर्व वर्क ऑर्डरची चौकशी करावी. आज वर्क ऑर्डर दिली की गेल्या काम सुरू व्हायच्या आधी 15 दिवसात ह्या लोकांची बिलं निघालेली आहेत. म्हणजे एवढी फास्ट कारवाई या ठिकाणी कशी काय होते आणि याच लोकांना टेंडर कसे काय भेटतात? एकूण 750 कोटीच्या पुढे ही जी निविदा दिलेली आहेत त्या सर्व ठेकेदारांचे आर्थिक व्यवहार बँकांचे वगैरे असतील ते सर्व तपासावेत. कामांचे, बिलांचे, आर्थिक देवाचे देवघेवचे रेकॉर्ड तपासावेत. दिलेली वर्क ऑर्डर, मॅनेज केलेले सर्व ठेके याची चौकशी करावी. त्याचबरोबर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हितसंबंध, त्याचबरोबर मालमत्ता. स्वप्नाली निकम यांचा बिझनेस दाखवलेला आहे की वीट जी आहे सिमेंटची ती बनवण्याचा कारखाना त्यांचा दाखवलेला आहे कारवे ह्याला कराडमध्ये चरेगावच्या इथं. आणि त्यानंतर त्यांचा जो पत्ता दाखवला आहे तो इथं विलासपूरला दाखवला आहे. नगरपालिकामध्ये माहिती घेतली तर त्यांच्या भावाच्या नावाने तो सध्याचा दुकानगाळा आहे. त्याचबरोबर ती पुण्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्याची पुणे महानगरपालिकेकडे माहिती घेतलेली आहे. त्यांचे नातेवाईक जे आहेत त्यांच्या नावावरची ती फ्लॅट आहेत आणि तिथं भाडेकरार करून या कंपनी त्यांनी रजिस्टर केलेले आहेत. या सर्व कंपन्यांची त्याचबरोबर त्या दिलेल्या ठेकेदारांची चौकशी करून त्यांचं व्हॉट्सअप रेकॉर्ड, कॉल रेकॉर्ड सगळं CDR तपासावेत आणि अमोल निकम यांचं 31 मे 2025 पर्यंत निलंबन व्हावं यासाठी मागणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, प्रधान सचिव दीपक कपूर साहेब, त्याचबरोबर मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील, ED संचालनालय पुणे, दिल्ली आणि इन्कम टॅक्स आयुक्त साधू वासवानी चौक पुणे, जिल्हाधिकारी आणि अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे दाखल केलेले आहे. या निवेदनामध्ये दुसरे एक ठेकेदार आहेत, त्यामध्ये आता त्यांचं नाव सचिन नलवडे नावाचा एक छोटा कॉन्ट्रॅक्टर आहे. हा कॉन्ट्रॅक्टर कोट्यवधी रुपयाची टेंडर या ठिकाणी घेतो. याच्याकडे सुद्धा कोट्यवधी रुपयाची टेंडर आहेत. त्याला साथ देणारे भैया, काका, मामा, तात्या कोण आहेत याची जर चौकशी केली तर ह्या गृह खात्यानं किंवा देशाच्या ईडीने जर चौकशी केली तर त्याचे सूत्रधार तुम्हाला कळतील आणि त्याच्यामुळे नेत्यांच्याही लक्षात येईल की वाटप कितीचं होतंय आणि हिशोब कितीचा होतोय. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी यामध्ये अडचणीत येणार आहे, त्याची चौकशी गृह खात्यानं करावं अशी मागणी काल मुख्यमंत्री साहेबांच्या निवेदनाद्वारे दिलेली आहे. ज्या ज्या लोकप्रतिनिधी सातारच्या 3 वर्षाच्या अधिक कार्यकालानंतर ह्यांना मुदतवाढ दिली त्या लोकप्रतिनिधींनी ज्यांनी पत्र दिलेले आहे, शिफारस पत्र दिलेले आहे, त्याची चौकशी करून ती शिफारस पत्र नक्की कशासाठी दिली गेली ह्याचा सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सध्या सातारा जिल्ह्यामध्ये प्रशासकीय राजवट चालू आहे. अशा सर्व कार्यालयामध्ये अनेक ठिकाणी अनेक अधिकारी जे कार्यरत आहेत, काही पतीपत्नी आहेत, आपला अधिकार गाजवत असतात आणि त्याचबरोबर ती ह्या अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या नावाच्या बऱ्याचशा कंपनी आहेत, जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर ते नगरपालिका असतील, त्याचबरोबर ती इतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ह्यामध्ये सगळीकडे प्रशासकीय राजवट चालू आहे आणि निविदा ठेके देणे आणि आपल्या नातेवाईकांची मत जोपासणे अशा प्रक्रिया सध्या या सातारा जिल्ह्यामध्ये प्रशासकीय राजवटी सुरू आहेत. आज एक बाब उघडकीस आलेली आहे. अजून बरेचसे जे काही विषय असतील ते माहिती अधिकारात जशी माहिती समोर येईल तशी आपल्याला कळवण्यात येईल.